समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मुळशी तालुका निवड चाचणी संपन्न झालेली आहे. ओपन गटातनं माती मॅट विभागातनं पैलवान पृथ्वीराज मोहोळ हे महाराष्ट्र केसरीसाठी नेत प्रतिनिधित्व करणार आहे. ही तालुका निवड चाचणी झाली, जिल्हा निवड चाचणी पण आहे. पैलवान, काय सांगाल एकंदरीत? आज बरेचसे बक्षीस आहेत, टू व्हीलर पण आहेत, अं, त्याबद्दल काय सांगाल एकंदरीत?
नाही, क- खूप मोठ्या पद्धतीत आणि पूर्ण महाराष्ट्रात अशी तालुका निवड चाचणी होऊ शकत नाही अशी आमच्या तालुक्यानी, मुळशी तालुक्याने हे सगळं करून दाखवलेलं आहे. आणि आमच्या तात्यांच्या अध्यक्षाखाली आणि पिरंगुट ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली सगळी स्पर्धा पार पडली आणि अकरा गाड्या होत्या. ही अशी स्पर्धा महाराष्ट्रात तालुका निवड चाचणी कधी होऊ शक्य नाही.
पण मुळशीकरांची तुमच्याकडनं खूप मोठी अपेक्षा आहे. गेले दोन तीन वर्षे त्या आशेनं आहेत की तुमच्या माध्यमातून मुळशी तालुक्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळेल आणि त्या संदर्भात तुमची तयारी कशी आहे?
नक्की सर, तयारी तर अ, जोरदार चालू आहे. सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचं स्वप्न या वर्षी शंभर टक्के पूर्ण करायचा प्रयत्न करीन मी. असा सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असू द्या, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण.
प्रत्येक गटातील पहलवानांसाठी बक्षीस आहे टू व्हीलर, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, एक हे मोठं मुळशी तालुक्यासाठी एक लय मोठी गोष्ट आहे. मुळशी तालुक्यातनं अजून खूप मोठे मोठे पैलवान ह्या चुरशीने म्हणजे त्यांच्या चुरशीने निर्माण होईल आणि यांनी खूप मोठे मोठे पैलवान बारक्या गटापासून मोठ्या गटापर्यंत चांगले इंटरनॅशनल पैलवान सगळे निर्माण होतील.
जे कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय वस्ताद गोविंदतात्या आंग्रे साहेब आहेत. वस्ताद, काय सांगाल? आज अतिशय चांगली स्पर्धा झालेली आहे, न भूतो न भविष्यती, जे की महाराष्ट्र केसरी प्रमाणात एक मिनी महाराष्ट्र केसरी म्हणू शकतो आपण. काय सांगाल या सगळ्या स्पर्धेसंदर्भात?
आज आम्ही सगळे संयोजक मंडळी खूप समाधानी आहोत. या स्पर्धेला आम्हाला आमच्या न भूतो न भविष्यती अशी आम आमची स्पर्धा झालेली आहे. आज आमच्या शहराला खेळणारा पृथ्वीराज मोहोळ, आकाश रानवडे ही सर्व मंडळी किंवा भोईर पैलवान असन, यशराज बिकोले ही सर्व मंडळी इकडे खेळल्यामुळं आमच्या स्पर्धेला खूप शोभा आली आणि त्यांना इकडे खेळण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आमच्या तालुक्यातील दानशूर मंडळींनी खरं तर त्यांना धन्यवाद द्यावे द्यावे थोडे. सर्व मंडळींनी एक एक फोनवर एक एक टू व्हीलर आम्हाला त्या ठिकाणी देण्याचं आश्वासन दिले आणि आज त्यांनी इथं ते आम्हाला करून दाखवलं. पिरंगुट ग्रामस्थांना ही पहिल्यांदा आम्ही मी अध्यक्ष झाल्याच्या नंतर ही पहिल्यांदा स्पर्धा घेतोय आणि पिरंगुट ग्रामस्थांना खरं तर फार मोठं धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. आणि ह्या पिरंगुट ग्रामस्थातली रमेश अण्णा पवळे असतील, संतोषजी दगडे असतील, महेशजी वाघ असन, रामदासजी गोळे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी विक्रम पवळे, महेश वाघ ही सर्व मंडळी आज एकजुटीने यांनी या ठिकाणी ही स्पर्धा पूर्ण पूर्ण चांगल्या पद्धतीने नियोजन करण्याचा प्रयत्न केला आणि आज पिरंगुट ग्रामस्थांनी ते करून दाखवलं. मी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीने पिरंगुट ग्रामस्थाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
तुमच्या चिरंजीवीने आज खूप मोठं बक्षीस जिंकलेलं आहे.
नाही, फार ही आनंदाची गोष्ट आहे की अं, म्हणजे एवढा आता राष्ट्रीय खेळाडू पृथ्वीराज मोहोळ आणि अभिजित अं, भोईर हे जे नॅशनल प्लेअर आहेत हे सुद्धा तालुक्याच्या स्पर्धेला खेळले आणि अं, आमचे परम मित्र गोविंद तात्या आंग्रे हे आपले मुळशी तालुक्याचे अध्यक्ष झाले कुस्तीगीर संघटनेचे आणि आमचा हा पूर्ण मित्रपरिवार पिरंगुट गावचा, ह्यांनी म्हणजे अहोरात्र कष्ट घेऊन पंधरा दिवस इतके जबरदस्त ही स्पर्धा यशस्वी करून दाखवली. आणि न भूतो न भविष्यती ही महाराष्ट्रातली पहिली म्हणजे मिनी महाराष्ट्र केसरी आणि तालुका लेवलची स्पर्धा एक हायटेक स्पर्धा करून दाखवली. जशी मुरलीधर अण्णा केंद्रीय मंत्री ह्यांनी जी स्पर्धा घेतली त्याची ही थोडक्यात झलक आहे.
आजच्या स्पर्धेच्या माध्यमातून पिरंगुटकरांचं खरोखर मनापासून आभार आहे, कारण की पैलवानासाठी एवढं चांगलं बक्षीस ठेवले. लहान गटातील पैलवानांना सायकल आणि मोठ्या गटातील पैलवानांना टू व्हीलर आणि जे प्रत्येक खेळाडू सहभागी आहे त्यांच्यासाठी बदाम हा खुराक तुम्ही ठेवलेला आहे. खरोखर तुमच्या गावकऱ्यांचं कौतुक आहे. त्यासाठी किती दिवस झालं तुम्ही हे संपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी मेहनत करत होतात आणि एकंदरीत कुस्ती शौकीनांना काय सांगाल तुमच्या गावकऱ्याच्या माध्यमातून?
गेले वीस ते पंचवीस दिवस आम्ही स- सर्व संयोजक कमिटी सर्व एक म दिलाने आम्ही काम करत होतो आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सगळ्यांचा हातभार लागला आणि सकाळी आठ पासून तर आत्ता अकरापर्यंत ही स्प- एवढी मोठी स्पर्धा मुळशी तालुक्याच्या इतिहासात कधीही झाली नाही अशी स्पर्धा या पिरंगुटमध्ये झाली आणि सर्वांना बक्षिसं तर चांगलीच मिळाली. गाड्या होत्या, सायकली होत्या, बदाम मिळाले सगळ्यांना. सर्व विजेते सगळे सर्व खुश आहेत स्प- स्पर्धेत खेळून.
नक्कीच, धन्यवाद.